आणि आता बातमी आहे नाशिकमधून. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील गंगावे विटावे येथील श्री क्षेत्र वडसिंग नागनाथ मंदिरात 108 कलशारोहण सोहळा उत्साहात पार पडलेला आहे. 108 कलशांची 108 ट्रॅक्टर मधून गावातून ढोल ताशाच्या गजरात शोभायात्रा काढण्यात आली. प्रत्येक ट्रॅक्टर देवी देवतांसह संत महात्म्याच्या प्रतिमा लावण्यात आल्या होत्या. विशेष म्हणजे याच ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या विश्वविक्रमी 151 उंचीच्या पंचधातूच्या त्रिशूलाच्या कामाचा शुभारंभ यावेळी करण्यात आलेला आहे.
नागदेवतेच्या मंदिरावरती आज 108 कलशारोहण हा कार्यक्रम संपन्न होतोय. हे मंदिर नागदेवतेचं महाराष्ट्रातलं नव्हे तर सबंध भारतातलं एकमेव मंदिर 108 कलशाचं होत आहे. हे आपल्या सबंध भारतीयांना आनंदाची आणि अभिमानाची आणि अस्मितेची गोष्ट आहे.